नाही.
तिथून येऊन गेले आणि तिला नाही झालं तर?
नाही येणार मॅडम माया.
हे guys, me Maya and welcome back to new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दिसलंच असेल की आजचा व्लॉग असणार आहे शॉपिंगचा व्लॉग. आम्ही चाललो होतो बांद्रा लिंकिंग रोडला. प्रचंड ऊन होतं, खूप गरमी होती. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही घेतली रिक्षा आणि या ठिकाणी राशी पण आहे आणि ताई पण आहे. ॲक्च्युली ताईबरोबरच मी बांद्रा लिंकिंग रोडला जात होते. कांजूरमार्ग स्टेशनला पोहोचलो आणि बघितली ए सी लोकल. पण ए सी लोकलने कधी प्रवास करायचा चान्स मिळाला नाही. I hope so पुढे मिळेल. त्यानंतर दोन नंबरवरून गाडी पकडायची होती, त्यामुळे एक्सेलेटरने वर गेलो आणि गेलो प्लॅटफॉर्म नंबर टूवरती. एका वर्षानंतर मी कांजूरमार्ग स्टेशनला गेले होते आणि स्टेशन बरंचसं बदललेलं आहे, म्हणजे पॉझिटिव्ह चेंजेस आहेत. आणि आम्हाला जायचं होतं प्लॅटफॉर्म क्रमांक टूवरती ट्रेन पकडायला. आणि मला ना भयंकर भीती वाटत होती, कारण की एका वर्षामध्ये मी ट्रेनमध्ये बसले नव्हते, असं लोकल ट्रेनमध्ये, आणि गर्दी बघा किती आहे. शेवटी आम्ही पोहोचलो सायनला. सायनवरून आम्ही घेतली रिक्षा बांद्रा लिंकिंग रोडला जाण्यासाठी आणि इथून मला दिसतोय बांद्रा वरली सी लिंक. छान वाटलं बघून. आणि शेवटी एकदाचे आम्ही पोहोचलो बांद्रा लिंकिंग रोडला. आणि पोहोचता क्षणीच लिंकिंग रोड एवढा भरलेला होता, एवढी पब्लिक होती, म्हणजे डेली माणसं, डेली पब्लिक, लेडीज, गर्ल्स किती शॉपिंग करतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की सुरुवातीलाच मला हा कॉर्ड सेटचा एक स्टॉल दिसला. स्टॉल म्हणण्यापेक्षा कॉर्ड सेट दिसले आणि फक्त फोर नाईंटी नाईन म्हणजे फाय हंड्रेडपासून सुरू होते आणि खरंच छान होते.
चांगलं आहे ना? फ्री साईज आहे.
शॉपिंगला गेल्यानंतर तुमच्याकडे फक्त पैसे असायला हवेत आणि आपल्याला असं वाटतं की मला हे पण घ्यायला पाहिजे आणि मला ते पण घ्यायला पाहिजे. पण हे कॉर्ड सेट जे होते खरंच सुंदर होते. फोर नाईंटी नाईनपासून याची सुरुवात होती. त्यानंतर थोडे पुढे गेले आणि मला हे सूट्स दिसले. थ्री फिफ्टीपासून सुरुवात होती याची. कॉटनचे सूट्स होते विथ पॅन्ट आणि कुर्ता. क्वालिटी एवढी खास नव्हती, पण डेली वेअरसाठी तुम्ही हे नक्कीच वापरू शकता. तुम्ही बघू शकता की खूप साऱ्या व्हरायटीज होत्या या सूट्समध्ये आणि सायझेस देखील सगळ्या सायझेस अवेलेबल होत्या. तर या ठिकाणी मी एक
नाही.
कृष्णाचा पण पोट पुढे आलं.
ट्राय करायला ओपन केला होता, म्हणजे कसा कपडा कसा आहे, क्वालिटी कशी आहे बघायला.
तुझं पहिलं पण आहे ना?
आणि मला क्वालिटी बऱ्यापैकी वाटली. जर तुम्ही घरी आणून याला आतमधून पुन्हा एक शिलाई दिली तर हा सूट जो आहे
तिथून येऊन गेले आणि तिला नाही झालं.
नाही येणार.
हा जो ड्रेस आहे तो खरंच टिकेल, पण मला घ्यायचा नव्हता कारण की घेऊन करणार काय ना.
नाही येणार आणि हा आकडेल अजून.
पण थ्री फिफ्टीपासून तुम्हाला बांद्रा लिंकिंग रोडमध्ये अशा प्रकारे कुर्ता आणि पॅन्टचा सेट मिळेल.
हे नाही आएगा भैया.
थोडं पुढे गेलो आणि या ठिकाणी राशीने थांबवलं, कारण की राशीला घ्यायच्या होत्या रिंग्स, फिंगर रिंग्स, आणि तिने हे चूज केलं होतं. होत्या सुंदर, पण घेऊन काय करायच्या ना, शेवटी तिने घेतल्या. मी घालून बघितलं, घातल्यानंतर सुंदर वाटली आणि तिने घेतलं. तर ह्या ज्या रिंग्स आहेत ह्या I think starting होत्या ट्वेंटीपासून, पण हे पॅ सेट ऑफ फोरचा सेट होता, त्यामुळे हंड्रेडला पडलं. त्यानंतर आम्ही आलो सूटच्या दुकानामध्ये. खूप सुंदर सुंदर सूट्स होते आणि खूप भारी होते. मेन म्हणजे घ्यायचं होतं, ताईला पण घ्यायचा होता आणि मला पण घ्यायचा होता. ताईचा बड्डे येतो त्यामुळे ताईला घ्यायचा होता आणि चौदा एप्रिल येते त्यामुळे मला पण घ्यायचा होता. सो या ठिकाणी खूप सुंदर सुंदर सूट्स होते आणि खूप रिझनेबल होते.
ठीक है, बारह सौ करो मत तो ग्यारह सौ करना बस. और तुम्हारा बोलो, घर में दो सौ.
तर या ठिकाणी सूट सिलेक्ट केल्यानंतर मी शॉपकीपरबरोबर थोडीशी बार्गेनिंग करत होते. त्याने सुरुवातीला या सूटचा भाव सांगितला होता अडीच हजार रुपये, पण बार्गेनिंग केल्यानंतर मला दोन घ्यायचे होते, एक ताईला आणि एक मला. बार्गेनिंग केल्यानंतर एक एक हजारामध्ये आम्ही ही जी हे जे दोन सूट्स आहेत हे दोन सूट्स घेतले आणि मला वाटतं ते वर्थ it आहेत, कारण की एस के डी होती, म्हणजे टॉप, कुर्ता, पॅन्ट आणि ओढणी तिन्हीही होते. आणि सूटचा जो कपडा होता तो खरंच खूप सुंदर होता. तर मी हा व्हाईट कलरचा घेतला, कारण की माझ्याकडे व्हाईट कलरचा नव्हता आणि ताईने घेतला येल्लो कलरचा, कारण की येल्लो कलरचा येल्लो मस्टर्ड कलर होता आणि खरंच तो खूप सुंदर होता. सो ताईने हा घेतला आणि मी व्हाईट कलरचा घेतला आणि दोन्ही जे होते कुर्ते सूट्स ते खरंच खूप सुंदर होते. सो तुम्ही जेव्हाही बांद्रा लिंकिंग रोडला याल त्यावेळेस हे जे शॉप्स आहेत ना इथे तुम्ही बार्गेनिंग करू शकता, पण जे रस्त्यावरचे असतात ना तिथे बार्गेनिंग नाही करू शकत असं मला समजलं ना. भाडं द्यावं लागतं, ज्या दुकानाच्या समोर ते लोकं बसलेले असतात त्या दुकानदाराला भाडं द्यावं लागतं, त्यामुळे ते बार्गेनिंग नाही करत. या ठिकाणी तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटीजचे jackets, denim jackets, tops, crop tops, खूप साऱ्या व्हरायटीचे टॉप्स तुम्हाला मिळतील आणि रिझनेबल प्राईसमध्ये. फक्त तुम्हाला बार्गेनिंग करता आलं पाहिजे, कारण की जेवढी ते लोकं किंमत सांगतात ना त्याच्या डायरेक्ट अर्धी करायची आणि बार्गेनिंग करता आलं तर तुम्हाला मिळणाऱ्या इथे डील पण खूप चांगल्या मिळतील. त्यानंतर राशीला घ्यायचा होता वन पीस आणि या ठिकाणी बघा किती सुंदर सुंदर वन पीसेस होते, पण राशीने यामधला एकही सिलेक्ट नाही केला. तिला एक आवडला होता, पण मी म्हटलं की नाही, हा नाही घ्यायचा. आणि मग आम्ही गेलो पुढे. पण खरंच या ठिकाणी पार्टीवेअरसाठी वन पीसेस एक नंबरचे आहेत, फक्त त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला बार्गेनिंग करता आली पाहिजे. आता खूप सारी शॉपिंग केल्यानंतर आम्हाला लागली होती भूक. तर या ठिकाणी राशीने मागवला होता चीज गार्लिक ब्रेड, जो एक नंबरचा बकवास होता, पण राशीला आवडला, माहीत नाही कसा आवडला.
हा.
कसं आहे? चांगलं आहे? आणि मी आणि त्यांनी मागवलं होतं व्हेज सँडविच. ते पण एक नंबरचं बकवास होतं, म्हणजे अजिबातच चव नव्हती त्याला. पण भूक एवढी लागली होती ना की ते खाऊन पोट भरावं लागलं.
हाँ, नहीं तो कैसा भी खड़ा कर देता ले तरीका नहीं कुछ नहीं.
पेट पूजा झाल्यानंतर पुन्हा आम्ही आलो शॉपिंग करण्यासाठी. तर मला घ्यायचा होता श्रग. मला गेल्या वर्षीपासून श्रग घ्यायचा आहे व्हाईट कलरचा, यावेळेस मला मिळाला. आणि हे सगळे श्रग्स जे होते ते फक्त हंड्रेड रुपीजचे होते. त्यानंतर राशीला घ्यायची होती एक स्लिंग बॅग. पुढे आल्यानंतर आम्हाला दिसल्या खूप साऱ्या होत्या आणि खूप रिझनेबल होत्या. मेन म्हणजे फक्त दोनशे रुपयापासून स्टार्ट होत्या. तर या ठिकाणी राशीने ही चूज केली स्लिंग बॅग आणि खरंच सुंदर होती ती. दोनशे की अडीचशे रुपयाला मिळाली ही स्लिंग बॅग. आणि तुम्ही बघू शकता ह्या स्लिंग्स बॅग एक वेळेस ह्या एवढ्या ट्रेंडिंगमध्ये होत्या ना, आणि आत्ता देखील आहेत.
चला two hundred two hundred two hundred two hundred two hundred. चला दो सौ दो सौ दो सौ दो सौ. चला टू हंड्रेड.
फक्त दोनशे रुपयेमध्ये तुम्हाला एवढ्या सुंदर सुंदर स्लिंग्स बॅग्स मिळतात बांद्रा लिंकिंग रोडला. तुमच्याकडे पेशन्स पाहिजे, वेळ पाहिजे आणि पैसे पाहिजेत. जेव्हा तुम्ही बांद्रा लिंकिंग रोडला याल तेव्हा ह्या तिन्ही गोष्टी तुम्ही आणा. बघा किती सुंदर बॅग आहे, फक्त दोनशे रुपयाला ही बॅग आहे. आणि जी माझ्याकडे होती ती मी घेतली होती कलकत्त्यावरून, I think साडेतीनशे रुपयाला, बट त्यावेळेस ती महागच होती. आणि बघू शकता एवढ्या सुंदर सुंदर बॅग्स होत्या ना. आजकाल बॅगी जीन्सची खूप जास्त फॅशन आहे, खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे बॅगी जीन्स. तर राशीला घ्यायची होती आणि राशीला घ्यायची होती तर मला पण राहवलं नाही आणि मी पण एक घेतली. आणि ह्या जीन्स आहेत आम्हाला सातशे, एक जीन्स सातशेला पडली. मला वाटतं थोडीशी महाग पडली असावी, अजून एक शंभर दोनशे रुपये कमी झाले असते जर बार्गेनिंग केली असती तर, असं ताईचं म्हणणं होतं. पण जीन्सचा कपडा सुंदर होता, क्वालिटीवाला होता आणि जीन्स देखील घरी आणून घातल्यानंतर बघितल्यावर फिटिंग खूप सुंदर होती. तर ह्या जीन्स आम्ही घेतल्या, दोन जीन्स घेतल्या चौदाशे रुपयाला. त्यानंतर राशीने इथून एक टॉप पण घेतला आणि या ठिकाणी टॉपचं कलेक्शन, टॉप्सच्या व्हरायटीज देखील सुंदर होत्या, खूप साऱ्या होत्या. हम्म, चांगलं आहे.
आणि हा
ओव्हर साईज आहे पण तो.
हा पण छान वाटेल जीन्सवर.
हां घे एक दोन तुला आवडले तसे.
कॉलर में दूँ, कॉलर
हे जे टॉप्स आणि टी शर्ट्स होते फक्त दीडशे रुपयाला होते. तर राशीने यामधून देखील दोन ते तीन टी शर्ट्स टॉप्स घेतले. त्यानंतर पुढे आलो आम्ही आणि इथे मी सेल बघितला, फक्त हंड्रेड रुपीजला हे टॉप्स होते. पण मनावर थोडासा कंट्रोल ठेवला आणि काहीच नाही घेतलं इथून. हां, राशीने एक शर्ट घेतलं इथून, बरोबर राशीने एक शर्ट घेतलं. पण या ठिकाणी हे जे काही तुम्हाला टॉप्स दिसतात ते सगळे शंभर रुपयाचे होते. थोडे पुढे आलो, इथे सग इथे सनग्लासेस होते खूप साऱ्या व्हरायटीचे. तर राशीने एक घेतला आणि सुप्रियाला एक घेतला. त्यानंतर थोडं पुढे आलो तर हे सगळे असे ज्वेलरी होत्या, पण मी फक्त व्हिडिओ काढला, घेतल्या नाहीत. ह्या सगळ्या हंड्रेड रुपीजच्या होत्या ज्वेलरीज.
त्याकडे तिने ढीगभर मागवलेले ऑनलाईन, नको घेऊ तिला.
हे पण चांगले. चल.
बघ मावशी कोणता चांगला वाटतं, न्यूड कलरच बघ.
अरे साईड में हो जा. आहे ना ग राशी? राशी आता मी मागवलेली आहे काय?
नाही.
तिला घ्यायचंय का मग सुप्रियाला? छह सौ में दो देंगे ना?
हा चांगला वाटतोय हा.
डल वाटतोय थोडा. सुप्रियाला घेऊ, घालेल ती.
घालेल ना, तिला फिरायला जायचं असेल तर घालेलच ती.
हा घे ना मग तिच्यासाठी पण.
त्यानंतर राशीला घ्यायचा होता बॉडीकॉन ड्रेस. सो थोडं पुढे आलो आम्ही आणि इथे खूप सुंदर सुंदर असे बॉडीकॉन ड्रेस होते. तर दोन घेतले, एक राशीला घेतला आणि एक सुप्रियाला घेतला. आणि खरंच कपडा पण छान होता आणि क्वालिटी छान होती मेन म्हणजे, आणि खूप रिझनेबल होतं. फक्त तीनशे रुपयाला एक होतं, तर आम्ही दोन घेतले. तर अशा प्रकारे बांद्रा लिंकिंग रोडवरती आमचा दिवस कसा गेला आम्हाला समजलं नाही आणि जेवढे पैसे आणले होते तेवढे सगळे पैसे पण गेले ते. आणि हे जे ड्रेस होते ना, या ड्रेसची क्वालिटी सुंदर होती. तर मी असा विचार केला की मी पण एक घेईल, पण नंतर मला आठवलं की मा माझ्याकडे खूप सारे असे ड्रेसेस आहेत जे मी आणले नाही आहेत, आता कलकत्त्याला आहेत. तर जेव्हा मनोज येईल तेव्हा त्याच्याकडून मी घेऊन येईल. आणि शेवटी आम्ही एकदा घरी पोहोचलो. मोबाईलची बॅटरी डाऊन झाली होती पूर्ण, त्यामुळे मी मधला व्हिडिओ काढू शकले नाही. तर हे आम्ही घरी पोहोचलो आहे. सगळं आईला दाखवायचं होतं, त्यामुळे पसारा काढून ठेवला होता समोर. सो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आम्ही काय काय शॉपिंग केलेली आहे ही तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये नक्की बघायला मिळेल. सो भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.